Hey you all lovely and beautiful people, this is a new day, new start, and the day starts with all you lovely and beautiful people. Hey बोचुमॉन, काय चाललं आहे आणि आज काय आहे नाश्त्याला आणि सगळी तयारी झाली का? आणि मला खूप भूक लागली आहे, लवकर खायला दे.
आज मी काहीतरी वेगळं बनवलं आहे, पण ते वेगळं म्हणजे काही वेगळं नाही आहे, सगळं सेम सेमच आहे. तर ते मी तुला लवकरच खायला देणार आहे, पण त्याआधी मला ह्यांना काहीतरी सांगायचं आहे. आणि तू गप बस रे, तू तर नेहमी भुकाच असतो, एक नंबरचा भुक्कड आहेस, पण तुला काय कामधंदे नाही आहेत, नेहमी जाऊन ते हॉस्पिटलमध्ये क्लिनिकमध्ये जाऊन डब्बा खाऊन येतो, तरी पण इथे येऊन नुसता मला भूक लागली खायला दे खायला दे करत असतो. गप बस, बाजूला हो, कॅमेरा पकड गपचूप, देते तुला खायला. सो नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. सो आज बऱ्याच दिवसांनी मी हे पॉडकास्ट करत आहे. त्याचं कारण इतकंच की ह्यांचं हे जे इंट्रोडक्शन आहे ते जितकं मोनोटोनस आहे, ते जितकं रिपिटेटिव्ह आहे आणि ते जितकं सिमिलर आहे, एव्हरी टाईम तेच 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 तेच, तशाच प्रकारचं ह्यांचं कॉन्टेंट पण सिमिलर आहे. सारखं सारखं आपलं तेच ऑन लूप. तुम्ही बघितलं तर फक्त असं थोडंफार प्रमाणात कपडे बदलतात, बट जे काही रोजचे जे काही व्लॉग्स असतात ते सेम असतात. तुम्हाला असं वाट वाटेल की काल पण आपण हेच बघितलेलं, आज पण आपण तेच बघतोय आणि उद्या पण आपण तेच बघणार आहोत. सो ह्याच्यामध्ये नवीन काहीच न नसल्यामुळे मी ह्यांना थोडे दिवस ब्रेक दिला होता. आणि स्पेशली गणपती व्लॉग्स जर तुम्ही बघितले असतील तर ते इतके रिपिटेटिव्ह होते, इतके रिपिटेटिव्ह होते वर्षानुवर्ष. म्हणजे तसं तर एंटायर कॉन्टेंटच ह्यांचं रिपीट आहे, रिपीट मोडवर चालतं, but Ganpati vlog specially too much, म्हणजे काही म्हणजे काहीच दर दिवसाच्या व्हिडिओमध्ये काहीच फरक नव्हता, काडीचा पण फरक नव्हता. रोज सकाळी उठायचं, काहीतरी किचनमध्ये खुडबुड दाखवायची, लगबग दाखवायची, मग येणारे जाणारे कोणतरी पाहुणे रावणे दाखवायचे, त्याच्यानंतर मग हा कधी गेला तर गेला असा थप्पा करून येताना दाखवायचा, मग आल्यावरती तो बरोबर टाईम सेट करूनच यायचा, मग तो आल्यानंतर आरती व्हायची, मग ती आरती सकाळची आरती पूर्ण म्हणजे भली मोठी आरती, त्याच्यामध्ये एक पाच मिनटं मग सगळ्या आरत्या दाखवत बसायच्या. आणि मग ते झाल्यानंतर मग जेवणाचं वगैरे काहीतरी, मग त्याच्यानंतर रील्स छापायच्या, त्याच्या गेम्स खेळायचे, मग कोणतरी संध्याकाळचे पाहुणे बिवणे येणार, कोण ना कोणतरी, ते पाहुणे पण रिपीट, ती बंचिता, नंतर तो चिकल्या, नंतर ढबी डुकरे, नंतर आत्या, ते मामी, हे तेच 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 नातेवाईक, तेच फ्रेंड्स. ऑब्व्हियसली आता फ्रेंड्स आणि नातेवाईक तर नाही बदलू शकत. त्याच्यानंतर ती मैना, हे सगळे म्हणजे तेच, असं कोण ना कोणतरी येणार, ते रील बनवणारी ती बाई येणार जिला म्हणजे अजिबात धीर पण नव्हता. ते काश्मीरचा एवढा भ्याड हल्ला झाला होता आणि इतकं म्हणजे भयानक परिस्थिती होती, त्याच्यामध्ये पण ह्या लोकांनी रील बनवली होती. असे फालतू लोकं, असे फालतू ह्यांच्यासारखेच विचार असणारे थर्ड क्लास लोकं आणि लिटरली थर्ड क्लास मेंटॅलिटीचे लोकं ह्यांच्याकडे येत राहतात आणि मग तेच गेम्स वगैरे तेच खेळायचं, हा हा ही ही हू हू, नुसते नाचगाणी करायचा, धिंगाणा करायचा, गणपतीला पाठ दाखवून नाचत बसायचं आणि काही नुसतं रील्सवर रील्स, रील्सवर रील्स छापायच्या. म्हणजे हेच दिवसेंदिवस लिटरली आठ दिवस हेच कॉन्टेंट होतं. तर ह्याच्यामध्ये आता काय काय बोलू ना, म्हणजे एक होतं पोस्ट आणि संपली माझी गोष्ट, हेच रिपीट मोडवर चाललेलं असल्यामुळे मी यांच्यावर व्लॉग्स बनवत नव्हती. पण काही लोकांना धीर नव्हता, सतत सतत तिच्यावर का नाही बोलत आहे, तिच्यावर का नाही पॉडकास्ट करत आहे, म्हणजे इतके विषय असताना सुद्धा इतके इंटरेस्टिंग पॉडकास्ट मी बनवत होती, बट तरी पण त्यांना बोचनावरती व्हिडिओ पाहिजे होता, पॉ बोचनावरती पॉडकास्ट पाहिजे होता. मला तर समजतच नाही आहे की म्हणजे काय बोलावं आणि काय, म्हणजे अक्षरशः असं नाही आहे ना. मला खरंच एक गोष्ट क्लिअर करायची आहे की रोस्टिंग किंवा रिॲक्शन किंवा हे जे पॉडकास्ट मी बनवते हे कोणाचेही पर्सनल ग्रज काढण्यासाठी मी बनवत नाही आहे, ना तुमचे ना माझे, ठीक आहे. जेव्हा जी गोष्ट होते किंवा ज्या ज्या गोष्टीमध्ये मला असं वाटतं की ह्याच्यावर इंटरेस्टिंग पॉडकास्ट बन बनू शकतं, तर मी त्याच्यावरती लगेच तो टॉपिक घेते आणि त्या टॉपिकवरती पॉडकास्ट बनवते. पण जर मला कुठेतरी स्वतःलाच माहिती असेल की ह्याच्यावर काहीच नाही आहे, ह्या कॅरेक्टरमध्ये दमच नाही आहे, ह्याच्यावर काहीच पॉडकास्ट ब बनवण्यात अर्थ नाही आहे, मजा येणार नाही आहे, तर मलाच मजा येणार नसते. पॉडकास्ट येता बनवतानाच मला ते कळतं की हे पॉडकास्ट इंटरेस्टिंग होणार आहे की नाही होणार आहे. सो त्या अनुषंगाने मी डिसाईड करते की बनवायचं म्हणून बनवत नाही, जस्ट because हे माझं कॅरेक्टर आहे आणि ह्याच्यावर बरेच दिवस झाले मी बनवलं नाही म्हणून आता ह्याचा नंबर लावून टाकूया, भलेही त्याच्याबद्दल बोलण्यासाठी काही असो वा नसो. एक पॉडकास्ट बनवणं ह्याच्या मागे खूप लाँग प्रोसेस आहे, त्याचप्रकारे त्याच्याबद्दल खूप विचार करावा लागतो, खूप थॉट प्रोसेस पण खूप आहे त्यामागे. असं नाही आहे की अरे भ कोण नाही सापडलं तर कोणावरही उचलून बनवून टाकलं, असं नाही होत. कारण ते तितकंच इंटरेस्टिंग व्हावं लागतं, मला ते तितकं इंटरेस्टिंग बनवावं लागतं. त्या त्यानेच तुम्ही लोकं खिळून राहता किंवा तुम्हाला ते एन्जॉयबल वाटलं पाहिजे, तर त्या तोच माझा प्रयत्न असतो. जर मी तेच नाही करू शकली तर मग फायदा नाही आहे ना पॉडकास्ट बनवून. म्हणजे इव्हेंच्युअली ते मी बनवण्यासाठी बनवेन तर खरं, बट मला त्याला रिस्पॉन्सच मिळणार नाही आणि इव्हेंच्युअली सगळंच विस्कटून जाईल, which I don't want. तर I know my characters, I know when to make podcast on them. Suggestions ठीक आहे, एखाद्या वेळेला ठीक आहे, पण जेव्हा जर मी बोलते आहे की मला थोडा टाईम हवा आहे, मला नाही वाटत आहे ह्यावर पॉडकास्ट बनवण्यासारखं, तर त्यामागे माझी माझी कारणं असतात आणि ती कारणं तुमच्या आणि माझ्या आपल्या दोघांच्याही बेनिफिटसाठीच असतात. तुम्हालाही मजा यावी म्हणूनच असतं आणि मलाही ते पॉडकास्ट करताना मजा यावी म्हणूनच मी त्याला थोडासा ब्रेक दिलेला असतो. सो आजचं पॉडकास्ट मी करते आहे, बट then again तसंच काहीसा प्रकार आहे की there is nothing new, काहीच त्याच्यामध्ये नवीन नाही आहे. बट सिन्स खूप रिक्वेस्टेड होतं की कर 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 हिच्यावर बोल, so just for you all I am doing this podcast. एक गोष्ट ह्याच्यामध्ये तुम्ही नोटीस केली का मंडळी, की ह्याचा मोठा भाऊ असूनसुद्धा ह्यां त्यांना काहीच मान नाही. म्हणजे त्यांच्याकडनं गणपती तर छिनलाच आहे, त्यांच्याकडे गणपती बसतच नाही. ते तर यांनी सासूच्या नावावरच खापर फोडून टाकलं की बाबा सा सासूबाईंची इच्छा आहे की इथेच गणपती बसावा वगैरे, आणि त्यांनी पण ते स्वीकारलं, ठीक आहे, आता त्यांचं त्यांचा काय असेल फॅमिलीमध्ये त्यांचं जर त्यांना मान्य असेल तर that is okay. But other than that मला अजून एक गोष्ट प्रामुख्याने जाणवली की बीइंग एल्डर ब्रदर तो माणूस कुठेच जात नाही. म्हणजे जसं की नातेवाईकांकडे गणपती आहे, आत्याकडे गणपती आहे किंवा काकांकडे गणपती आहे, ह्यांच्या नातेवाईकांमध्ये जर कोणाकडे गणपती असेल तर आता मोठा भाऊ म्हटल्यानंतर त्याने पण काहीतरी संबंध जोडून ठेवले पाहिजेत ना. आता असतो एकेकाचा स्वभाव, तर तसा स्वभाव असेल तर काय माहिती नाही, बट अदर दॅन that हेच लोक दोघेच जणं जात असतात. जेव्हा की ह्यांच्या घरात गणपती आहे, पण हे आपला गणपती टाकून वेळात वेळ काढून आणि सगळीकडे जातात आणि ह्यांचं कोड कौतुक होतं आणि ह्यांनाच म्हटलं जातं की अरे बाबा आलात आणि तुम्ही खरंच आलात, तुमच्या गणपतीचं तुमच्या घरी असूनसुद्धा तुम्ही आमच्याकडे वेळात वेळ काढून आलात. तर मला थोडंसं हे गोष्ट वियर्ड वाटली की ह्यांच्या घरात गणपती बसतो तर ह्यांनी घरी पाहुणचारासाठी थांबायचं आणि त्यांचा भाऊ आणि वहिनी जाऊ शकतात नातेवाईकांकडे आणि त्यांच्याकडे, पण तसं न करता हेच लोक घर सोडून फिरत असतात. त्याच्यामध्ये पण ह्यांना जराही थारा नाही, त्याच्यामध्ये पण हे आठ दिवस पण घरी आपल्या गपचूप राहावं असं ह्यांना अजिबात वाटत नाही. ह्यांनाच सगळीकडे मिरवायचं असतं, मे बी कॉन्टेंटसाठी किंवा फॉर what ever, कारण ते माणसंच ह्यांनी कॉन्टेंटसाठी बांधून ठेवलेली आहेत. बाकी तर त्या रिलेशनशिप्सना काही अर्थच नाही आहे, तर त्यासाठी कदाचित ते जात असतील. हां, आता फुगीच्या इथे वगैरे आपण समजू शकतो की फुगीच्या इथे हे लोकं म्हणजे बचनाच जाते, कारण का ती तिची साईडची फॅमिली आहे, ती तिच्या बाजूला तीच जाणार, तर त्या गोष्टी आपण समजू शकतो. पण फनीच्या इथे फनीच्या नातेवाईकांकडे मोठा भाऊ पण जाऊ शकतो, पण तो कधीच जाताना दिसत नाही. आणि सगळं म्हणजे जबाबदाऱ्या ह्याने घेतल्यात फनीने ओढवून, कारण हाच एक वेल्ला माणूस आहे आणि इतका फुकट चंबू आहे की कुठेही जाऊ शकतो, की आपल्या कॉन्टेंटसाठी ह्याने ते जबरदस्ती सगळा शो ऑफ आहे आणि सगळ्यांना धरून ठेवलं आहे. ते आता परमेश्वरालाच माहिती, त्या गणपती बाप्पालाच माहिती. इवन जेव्हा मैना आलेली तेव्हा कौरवला पण हे लोकं विचारत होते की मैनाची आई नाही आली का, वेट्टा नाही आली का, आणि त्या कौरवची आई नाही आली का, कोणीच नाही आलं का, काकी नाही आल्या, वेट्टा नाही आली. अरे तुझ्यासारखे वाटले का सगळे घरचं सोडून दुसरीकडे भटकत बसायला? तो आला ना, एक माणूस घरात राहायला पाहिजे. तुमच्यासारखं नाही सगळीकडे आपलं जोड्याने फिरायचं, आपलं अजिबात बायकोचा पदर सुटत नाही, मागे आपला फिरत राहायचं, बुगु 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 ग बुगु बुगु बुगु, काय ते नाव घेतो.
ईश्वराच्या साक्षीने आणि सत्यनारायणाच्या कृपेने आज मी आई वडिलांच्या आशीर्वादाने बचनाचं नाव घेतो. विश्वात सुंदर अशी माझी बोचू मौन. अरे बापरे, बोचू मौन सर्वात सुंदर, विश्वात सुंदर बोचूचे बोचू मौन.
अरे वा वा वा, मस्त मस्त मस्त, वा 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 वा, असं कोणीच म्हटलं नाही ह्याच्या ह्याला उखाण्याला. उखाणा मोठा तयार केलेला, तुझा कसला बकवास उखाणा, कसला बकवास उखाणा आहे, बकवास डिक्शनरीसारखा. आमच्या इथे आम्ही उखाणा कॉम्पिटिशन ठेवलेले ना, तेव्हा बघ काय खतरनाक उखाणे घेतलेत एकापेक्षा एक. आला मोठा उखाणा घेते. ईश्वराच्या साक्षीने आणि आईवडिलांच्या आशीर्वादाने. बापरे कसला आहे हा, खरंच बाबा काहीतरी वेगळंच प्रकरण आहे, भलतंच प्रकरण दिसते. हिच्या लिटरली कॉन्टेंट इतकंच, हिचं जे जेवण आहे ते पण मोनोटनसच होतं, ते पण रिपिटेटिव्हच होतं, त्याच त्याच भाज्या, तेच तेच, म्हणजे असं वाटत होतं जे ही रिपीट मोडवरती जे फनीला डब्यात देत असते ना, जे टिफिन सिरीजमध्ये दाखवत असते ना, वाटाण्याची हंडाभर पाणी ओतलेली उसळ, ती वालाची भाजी आणि बटाट्याची भाजी, बस हे बटाटा वाटाणा वाल वाल बटाटा वाटाणा वाटाणा बटाटा वाल वाल व वाटाणा बटाटा, हेच रिपीट मोडवरती जेवणाचे पण आयटम होते. आणि मोदक तर बाहेरूनच मागवलेले, सगळं मनापासून करतात हे, तर मोदक नाही करू शकला ते. सासूला पण फक्त मुरडण्यापलीकडे काही येत नाही, झेपत नाही. बाकी नाचायला वगैरे सगळ्यात पहिला नंबर असतो, बट फक्त काम करायचं किंवा काय तर ते नाही बाबा. माझ्या सासूबाईंनी मला कधी करायला नाही दिलं, माझ्या आईने कधी करायला नाही दिला. ही बाई काय करत होती काय माहिती, पोरांना हॉस्टेलला टाकून उंडारत होती आणि हे नाही करायला दिलं आणि ते नाही करायला दिलं. एक कंठी बनवली, झाली मोकळी, झालं मनापासनं, एवढंच मनापासनं. बाकी जे पण आणतो आम्ही विकत आणतो, तर काय झालं विकत आणलं तरी काय झालं, मनापासून आणतो आम्ही. तर तसं त्यांनी मनापासून सगळे मोदक बिदक विकत आणलेले आहेत. त्याचा प्रूफ तुम्हाला पाहिजे असेल तर इंस्टाग्रामवर आहे, इंस्टाग्रामवरती त्याची ॲड केलेली आहे जिथून मोदक आणण्यात आले त्याची. सो तर तेच जेवण पण तेच तेच आणि काही सुचत नाही, मग ते काय प्रत्येक वेळेला विचार करायचा सकाळ संध्याकाळ, म्हणून मग आम्ही असंच मेन्यू ठरवला, असं आम्ही सगळ्यांनी मिळूनच ठरवतो.
तर काही वेगळं नसतं. त्यातल्या त्यात आम्ही थोडंफार वेगळं वेगळं टेस्ट देण्याचा प्रयत्न करतो, पण ठीक आहे असं वगैरे बोलून त्या देवाला पण तेच तेच जेवण. आणि स्पेशली आमच्याकडे आमच्याकडे असंच आवडतं, असं वेगळं काहीतरी केलेलं आवडत नाही, वेगळं असंच आवडतं. आमच्या घरच्यांना पण असंच आवडतं आणि आमच्या देवाला पण असंच आवडतं. त्यानंतर ते बँडवाल्यासारखे कपडे घालायचे विसर्जनाला, ते पण अगदी ठरलेलं आहे. मग ते काय ते केलं कपडे आणि मग त्यांचा तो त्यांची जी गल्ली आहे त्या गल्लीतनं बेडरूमपासून हॉलपर्यंत मध्येच बेसिन आहे, त्या बेसिनला असं डॉच करून रॅम्प वॉक करत यायचं. ते म्हणजे इतकं बकवास, ते म्हणजे दुसरा त्यांच्याकडे काही स्पेसच नाही आहे, ती एकच स्पेस आहे, पण रिअली म्हणजे ते बेसिनमध्येच आणि त्याच्यातनं रॅम्प वॉक करत असतात. Really it looks awful. आणि मग त्याच्यातनं चालत यायचं आणि मग ते गिरक्या घ्यायच्या, डुंगू दाखवायचे, कारण शेवटी after all it's a Bochumon's vlog, तर मग बोचू तर दिसलेच पाहिजेत सगळ्यांचे. तर मग असं चालत यायचं सरळ आणि मग एक डुंगू दाखवायचा, टर्न मारायचा, बस म्हणजे झालं, संपूर्ण झाला आपला व्लॉग आणि आपला रॅम्प वॉक. आणि मग हे सगळं झाल्यानंतर मग ठरलेलं आहे एकदा विसर्जन झाल्यानंतर नॉनव्हेजचं मेजवानी, मग ते मेजवानी टायटल असलेला एक व्हिडिओ तर आलाच पाहिजे, फीस्ट आणि मेजवानी. आणि त्याच्यामध्ये मेजवानीचे पण आयटम ठरलेले असतात, एक मटण असतं आणि एक पापलेट असतं आणि कोलंबी असते, चार कोलंबीचं हे असतं. आणि मग सगळ्यांना ॲडजस्ट करून दिलं जातं आणि मग सगळ्यांना सांगितलं जातं की तुम्हाला हे नाही दिलं आहे, तुम्हाला हेच दिलं आहे आणि ते हे ट्राय करा, हे इतकंच आहे. तर आधीच सगळ्यांना असं म्हणजे इनडायरेक्टली असं सांगितलं जातं की आमटी आहे हां घ्या, म्हणजे आमटी आहे म्हटल्यावरती समजून जायचं की आमटी घ्यायची आहे, कोलंबीचं कालवण इतकंच आहे, पाव किलोच केलेलं आहे, पाव लिटर, पाव लिटरच बनलेलं आहे आणि पाव लिटरमध्ये खाणारे पंधरा जण आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांना म्हणजे काय ते आता ते तुम्ही कॅल्क्युलेशन करा बाबा, माझं काय एवढं गणित एवढं हे नाही आहे, पण जे पण आहे ते आहे, एवढंच मिळतं, वन टाईम ओन्ली. ह्याच्यानंतर जर कोणाला काय पाहिजे असेल तर आमटी मिळणार, पण त्याच्यामध्ये असं डायरेक्टली नाही बोलायचं, असं बोलायचं की अजून आमटी घ्या हां, म्हणजे जे आहे तेच एम्फसाईज करायचं, अजून आमटी घ्या, आमटी आहे म्हणजे आता दुसरं काय मागू नका, ते मागू नका, जे सांगितलं आहे तेच मागा. समज रे मंडई, समज रे हो. आणि काय ते मुळा लेन, प्रत्येकाने आपापले एक एक ज्वेलर्सवर पकडले, तसं हिने मुळा लेनला पकडले. असं कुठल्या त्या मुळा लेनची स्कीम हिने घेतली आहे की जी प्रत्येक महिन्याला मॅच्युअर होते, प्रत्येक महिन्याला काय ना काय ना काहीतरी दागिना क-, एक हात से दो एक हात से लो, काय ना काहीतरी रिटर्न करायचं, पहिला घेतलेला रिटर्न करायचा, त्याच्या बदल्यात दुसरा घ्यायचा, मग परत तो थोडे दिवस वापरायचा, मग तो रिटर्न करायचा, मग बापरे. म्हणजे मला असं वाटतंय की हे मुळा लेनमध्ये सतत सतत जाऊन आणि असं काहीतरी उद्योग करून ह्या मुळा लेनबद्दल लोकांना डाऊट तर नाही निर्माण होणार की हे काय आहे ह्यांचं सारखं, ह्यांचं परत घेतात आणि ह्यांना नवीन देतात, परत परत घेतात आणि परत नवीन घेतात. काय म्हणजे काय चाललं काय आहे? हे कैसी स्कीम है जो सिर्फ इनको पता है, हमको नहीं पता है. आणि बाय the way, आता बोचुमॉन अमेझिंग नंतर नवीन डिक्शनरीमध्ये शब्द ॲड झाला आहे आणि तो आहे anyways. So anyways, so anyways, so anyways. तर हेच बोलत असते ही अमेझिंग. आता आपण तिला बोललो की तुला अमेझिंगशिवाय काही बोलता येत नाही का, काय येत नाही का, नुसतं अमेझिंग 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 करत असते. म्हणून मग आता तिने नवीन वर्ड शोधला आहे जो आहे एनिवेज. सो आता सारखं तेच बोलत असते एनिवेज. मला तुमच्याशी हे बोलायचं होतं की आता कुठेतरी पिकनिकला जाणार, पिकनिक म्हणजे ट्रिपला जाणार आहे बाबा. आणि काय ते तो तर डुकऱ्या तर सारखा आपला तेच, ही काय बोलली ते ओळखा, ती काय बोलली ते, अरे काय नाही आम्हाला नाही ओळखायचं आहे, तुम्ही जा जिथे जायचं तिथे जा आणि जा कुठे पण जा, आम्हाला काय करायचं आहे, नुसते हे ओळखा आणि ते ओळखा आणि काय पण करा तिकडे येड्या राऊंड राऊंडचे नुसते. आणि लास्ट टाईम तर ती ती लालबाग बोलली तर लोकांनी तर लंडनच गेस केलं. लोक ते त्याने विचारलं होतं की आता आपण कुठे चाललो आहे, तर ती बोलली लँगँग. लँगँग बोलली तर ते लोकांनी लालबाग लालबाग आणि आता तर काहीतरी स्वीडन बिडन काय काय लिहित आहेत. अरे येडे, तुम्हाला काही कामधंदे नाही का? कुठली काय म्हणजे त्यांचं डेस्टिनेशन गेस करत बसले तुम्ही. आणि एका बाईने तर म्हणजे बापरे हॉरिबलच आहे, एका बाईने तर हिला अशी कॉमेंट केली आहे की मी आत्ताच माझ्या नवऱ्याला म्हणत होती हे कुठे बाहेर का नाही जात आहेत, यांनी बाहेर जायला पाहिजे, आता कंटाळा आला तेच तेच बघून, आता हे कुठेतरी बाहेर गेले तर मज्जा येईल म्हणून, आणि तू सांगितलं की आम्ही बाहेर जाणार आहोत. ओ my God, म्हणजे हे लोक कसले किती निस्वार्थी लोक आहेत ना. शी, मला कधी कधी ना कॉम्प्लेक्स येतो, मलाच असं वाटतं की मीच कुचकी आहे वाटतं, मलाच दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद बघता येत नाही. हे किती महान लोक आहेत की ह्यांना स्वतःला कुठे नाही गेलं तरी काही नाही वाटत, म्हणजे मला कुठे जायला नाही मिळालं तरी चालेल, पण मी ह्यांच्या ह्यांच्या दृष्टीने ह्यांच्या व्लॉग्स थ्रू जग बघते ना, तर त्याच्यामुळे मग ह्यांनी बाहेर जायला पाहिजे. तर मी माझ्या नवऱ्याला म्हणजे ह्यांचे सबस्क्रायबर ह्यांच्या नवऱ्याला असं नाही म्हणत की बाबा आपण खूप दिवस झाले कुठे गेलो नाही, आता आपण कुठेतरी जायला पाहिजे, आपण काहीतरी एक्सप्लोअर करायला पाहिजे. नाही, आमच्या दादाताईंनी कुठेतरी जायला पाहिजे. दादाताई गेले की त्यांच्या दृष्टीने, त्यांच्या फिरण्यातनं, त्यांच्या व्लॉग्स मग मधून आम्ही आम्ही जग बघणार, आम्ही त्यांच्याबरोबर फिरणार, फुकटात फिरणार आणि त्यांना कमवून देणार. अरे बापरे, इतकं मोठं मन, इतकं मोठं मन कसं असू शकतं ना कोणाचं. खरंच यार, किती मोठ्या मनाची माणसं आहेत. मलाच का असं मन दिलं नाही बस, माझं मनच चांगलं आहे. माझं मन मला सांगतं की भाई तू स्वतः एन्जॉय कर, जे गोष्ट आहे ती स्वतः एक्सप्लोअर कर, स्वतः एन्जॉय कर, स्वतःच्या फॅमिलीबरोबर जो आनंद आहे तो तो आनंद घेण्याचा, तो आनंद गॅदर करण्याचा प्रयत्न कर. हे असलं दुसऱ्याचं बघून बघून मन भरू नकोस, इससे कुछ ना हो पाएल बा. हाँ, जो भी करना है खुद कर, हाँ, दूसरों की जय से पहले खुद की जय करे, हेच आम्हाला शिकवलेलं आहे बाबा शाळेतनं. हे कोणत्या स्कूलमध्ये जात होते आम्हाला नाही माहिती.
पण या मंदभक्तांना हा प्रश्न नाही पडत की यांच्या त्या जिजासाली ट्रिपचं काय झालं, टूर अँड ट्रॅव्हलचं काय झालं आणि कुठे ती ड-, डुबली, हां कुठे गेली, तिचा आता नाही पत्ता, सुमडीमध्ये काढली आणि सुमडीमध्ये गेली फर्स्ट अँड लास्ट ट्रिप बनवून आल्या मोठे सांगतायत इथे प्लॅन करा आणि तिथे प्लॅन करा आणि असं करा आणि तसं करा. अरे तुमचं पब्लिकच असलं आहे ना की ते तुमच्या बरोबर कुठे खर्च करून वगैरे येणार नाही, त्याच्यामुळेच ती जिजासाली ट्रिप डुबली. आणि हे लोकं काय प्लॅनिंग करणार, ह्यांचं काय, ह्यांना काय जमणार आहे का ते? ते तर आपण आधीच हे भाकीत केलं होतं. पण अदर दॅन that हे असलं फुकट पब्लिक असल्यावरती जे फक्त ह्यांनाच फिरताना ब-, बघायचं आहे, ज्यांना ज्यांना स्वतःला कुठे काही करण्याची, फिरण्याची आणि त्याहून पैसे खर्च करण्याची तर अजिबातच इच्छा नाही आहे, रादर दॅन त्यांना परवडणारच नाही असं एवढं लो मेन म्हणजे लो क्लास पब्लिक आहे. इवन हे महाबळेश्वरला गेले तरी पण खुश होतात आणि लिहितात की बाबा महाबळेश्वरला गेले तुम्ही, महाबळेश्वर तुमच्या नजरेतनं आम्ही महाबळेश्वर पा-, पाहिलं. म्हणजे ही कॉमेंट वाचल्यानंतर तर मला अजून काही बोलण्याची इच्छाच राहिली नाही, म्हणजे लायकी शून्य पब्लिकला ओळखूनच चुकली आहे मी. सो हो बापरे, म्हणजे नुसतंच ते नंबर ऑफ पीपल आहेत, नंबर ऑफ सबस्क्रायबर्स आहेत, बट, अ, क्वालिटी अजिबातच नाही आहे. शी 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 शी. त्याच्यामुळे असले काहीतरी वेंचर्स फेंचर्स करत जाऊ नका. ह्या पब्लिकच्या जीवावरती वेंचर वेंचर काय होणार नाही आहे तुझं, समजलं ना? गपचूप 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 स्वतःच फिर हां आणि दाखव लोकांना, हे बघतील तुझ्या नजरेतनं दुनिया. आणि हा एक येडपाट येड्या राऊंड राऊंडचा गेस करा म्हणतोय, एवढं लिमिटेड हे असल्यावरती ते काय गेस करणार आहेत, काहीतरी करतील थुकरट. आणि आता तर काहीतरी नवीनच काढलं आहे बाबा. आजच मला एका आपल्या सबस्क्रायबरने डी एम केला होता, आपल्या फ्रेंडने, की काय झालं आज दाखवणार होती व्हिडिओ आणि काय ते रेडी टू ईटचं काहीतरी बनवलं होतं, ते काय खाऊन स्वतःच पोट बिघडलं वाटतं, बसली वाटतं बोचू मन बोचू घेऊन, त्याच्यामुळे आज काय व्हिडिओ आला नाही. चांगलंच झालेलं दिसते एकदम काम तमाम. म्हटलं खरंच बाबा, खरंच असं झालेलं दिसतंय वाटतं, कारण काल तर मारे सांगत होती की मी उद्या सांगेन, ह्याचा एंड रिझल्ट तुम्हाला उद्या बघायला मिळेल, उद्या बघायला मिळेल, उद्या. तर उद्या काही आलाच नाही आणि काही एंड रिझल्ट पण बघायला मिळालाच नाही बघायला. तर आता बघूया आपल्याला कधी एंड रिझल्ट बघायला मिळतो. <laughs> तर काय माहिती काय झालं. पण मला एक गोष्ट कळली नाही की हे सगळे जे फंडे किंवा हे सगळे ज्या गोष्टी असतात त्या एकदम बेबीला आपण करतो. आता तर तसं तर ती इवन नन्नू पण ते मोठीच झाली आहे तशी बऱ्यापैकी, की ती थोडंसं बाहेरचं खाणं वगैरे खाऊ शकते बेसिक असं. आणि हिचं तर काय बघायलाच नको मायसाचं, तिचं तर काय म्हणजे तिथं आता अजिबातच लहान बेबी तर नाहीच आहे की तिच्यासाठी असं सगळं बनवून घेऊन जायचं आणि हे सगळं. म्हणजे जेव्हा ती लहान होती तेव्हा तुम्ही हे ॲक्च्युअल लहान होती तेव्हा तर तुम्ही हे सगळं काही केलं नाही. तेव्हा ती सगळं खात होती, तिला काहीतरी देत होते, म्हणजे सगळं खात नव्हती ती, बटाट्याशिवाय काहीच खात नाही, बटाटी म्हणजे बटाटीच खाते फक्त. तर त्याच्यामुळे काय काय झालं आहे ते माहितीच आहे, पण अजूनही यांच्यामध्ये काही सुधारणा झालेली नाही आहे. तर त्याच्यामुळे आणि आता तर काय, तर म्हणे पहिले ती जिरा राईस आणि खिचडी वगैरे पण खायची, आता ते पण नाही खात. अरे असले चोचले, असले टँट्रम्स तुम्ही सहनच कशाला करता? हां, भू भूक लागली तर खाणार, भूक लागली तर गपचूप जे आहे ते खाणार. हे हे मानवी काय म्हणतो आपण असं स्वभाव आहे की कोणी असं भुकत नाही राहत, काही ना काहीतरी खाऊन आपलं पोट नाहीतर क्रँकी होईल, चिडचिड करेल, पण शेवटी खाईलच ना, थोडा त्रास होईल. पण हा त्रास जर तुम्ही पहिलेच घेतला असता, ही सवय जर तुम्ही पहिल्यापासूनच लावली असती तर आज ही वेळ आली नसती. आणि हिचा म्हणजे खरंच यार सिरियसली, म्हणजे हा खरंच पीडियाट्रिशियन आहे, हा खरंच लहान मुलांचा डॉक्टर आहे, ज्याला स्वतःच्याच मुलीचं कसं काय तिला हँडल करायची, जो स्वतः अखंड फेल्युअर आहे तो माणूस काय म्हणजे सी धब्बा आहे, ह्याच्याकडे कोण येत असेल, ह्याच्याकडनं कोण काय काय शिकायचं ह्यांच्याकडनं. म्हणजे आता ह्या वयाच्या मुलांना ह्यांनी सगळं खाल्लं पाहिजे. स जर कुठलं एखादं गोष्ट नाही खात, एखादी गोष्ट नाही आवडत, आपण समजू शकतो, कारले नाही खात, भोपळा नाही खात, एखादं काहीतरी, पण बेसिक डाळ भात, नूडल्स, ह्या सगळे हे पिझ्झा, ह्या हे गोष्टी तर खातातच. आणि ती मायसा तर प्लीजच, ती तर सगळं बाहेरचं जंक बरोबर खाते. तिला दिवस रात्र पेस्ट्री आणि मिल्कशेक्स आणि हे ते चॉकलेट वॉफल्स हे सगळं द्या, बरोबर खाईल ती. आली मोठी कोणाला सांगते मी बनवून घेऊन जाते आणि हे करून भरड करते आणि खिचडी बनवते आणि असं करते, मी कशी बेस्ट आहे आणि मी कसं, त्याला भूक लागली ते बघ तो कसा करतोय. दहा वाजले तरी आपलं तो बोलते मला दे मला दे मला खायला दे, तरी त्याला इग्नोरच करते. त्या मायसालाच ठुसते नुसती आपली की खा खा खा, एक मोठा बाईट घे मोठा बाईट घे. बापरे, म्हणजे ह्याची लाळ टपकते तिथे कॅमेराच्या मागून. त्याचं असं झालं की मला पण दे मला पण दे, अरे तिला नको आहे तरी तिला ठुसते आणि याला हवं आहे तरी याला देत नाही गुडप्याला, नुसता लोंबकळतोय तिकडे. शी म्हणजे काय विचित्रच फॅमिली आहे. तो विचित्र नवरा, त्याची ती विचित्र बायको आणि त्याहून विचित्र मुलगी. देवा. आणि काय तर म्हणे सगळ्यांनाच सगळ्यांनाच असं प्रॉब्लेम्स फेस करावे लागत असतील. तुमची पण मुलं लहान असतील, तुमच्या पण मुलांचं असंच असेल, तर मला असं वाटतं की माझ्या थ्रू तुम्हाला काहीतरी आयडिया येईल, तुम्ही पण हे करू शकता. जर माझं हे सक्सेस झालं तर मी तुम्हाला नक्की सांगेन, मग तुम्ही पण ह्या गोष्टी ट्राय करा. तर बाबा असं आम्ही कधीच एक्सपिरियन्स केला नाही. आमची मुलं असली काहीतरी फालतूगिरी, आम्ही त्यांचे कधीच चोचले टँट्रम ठेवलेच नाहीत. आम्ही साधे सुधे जॉब करणारे आणि असं म्हणजे डॉक्टर बिक्टर असे काय नाही आहे आमच्या घरात. आम्ही असे कॉर्पोरेट मजदूर आहोत आणि तरीही आम्ही आमच्या मुलांना बरोबर हँडल केलं आणि तुमचं काय वेगळंच काहीतरी, म्हणजे फक्त असं मला वाटतं धक्काबाजी करून झालेला डॉक्टर आहे ज्याला स्वतःचंच काही हे नाही आहे. तुमचं सगळंच वेगळं आहे, तुमच्यासारखं कोणाचं सेम असूच शकत नाही. तर तुझे जे काही एक्सपिरियन्सेस आहेत आणि जे काही तुला वाटतं की हे सगळ्यांच्या बाबतीत असू शकतं, ते सगळ्यांच्या बाबतीत नसतं, ते कोणाच्याच बाबतीत नसतं. तर तुझ्या आयडियाज तुझ्याजवळच ठेव, तुझा गुडफ्या तुझ्याजवळच ठेव आणि तुझी फरगी पण तुझ्याजवळच ठेव. फालतू आयडियाज देते. हिला थोडं तिखट मिठी उद्या ती नन्नू पण नाही नाही म्हणतात सगळं खायला लागेल. ही बस इथे हिचे टँट्रम झेलत हे करते आणि ते करते. त्या नन्नूचं तर नाम मात्र तिला फक्त नावाला पुढे करते, खरं तर तुझ्याच लेकीचे नखरे झेलायला करते किंवा काहीतरी आपण कसं the great आहोत, पण ते ग्रेट दाखवण्याच्या चक्करमध्ये तू किती मोठी फेलियर आहेस ते दिसून येते की इतकं पण नाही मुलीला शिस्त लावू शकले, इतके पण खाण्याचे काय चोचले बनवून ठेवले. आले मोठे बचना द बॉचुमॉन. आता दहा वेळा ते मॉलमध्ये जाईल, सुरुवात तर झालेलीच आहे, त्या डी आय वायमध्ये जाईल आणि नुसतं तेच आपलं फेऱ्या मारत राहील. उगाचच टाइमपास, नुसतं काय जमा करत असते काय माहिती, उगाचच आपलं काहीतरी तेच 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 तेच. एक हिचा पाच वर्षापूर्वीचा व्हिडिओ बघितला, त्याच्यात पण सेमच ते झालरवाले फ्रॉक घालून बसलेली, पट्टी आणि झालर, तीच फॅशन अजूनपर्यंत तेच वापरते, एकच प्रकारचा. आणि काय ते ब्लाऊजचे डिझाईन दाखवत होती, हॉरिबल. बाबा सगळे मुंबईत राहतात, सगळे आपले आपले माहीत नाही. मी तेच म्हणते ना, यांचं पब्लिक कुठलं आहे काय आहे काय माहिती, काय काय ते कुठले होलवाले भोकवाले आणि इकडून हात घालू शकतो तिथून पाय घालू शकतो असले डिझाईनवाले ब्लाऊज बघतायत आणि कोणी शिवला कसं शिवलं आणि कुठे शिवलं आणि किती घेतले चौकशी करतायत. यांना काय स्वतःच्या एरियामध्ये कुठे राहतात यार, हे असल्या कुठल्या दुनियेत राहतात की ह्यांच्या आजूबाजूला काहीच नसतं किंवा ह्यांना काही अक्कलच नाही आहे. बावळट कुठले येड्या राऊंड राऊंडचे. चला आता बघूया काय होणार आहे. आणि आता शाळेचं वगैरे काय ते परत सगळं आहेच, सगळं माती, आणि काय शिक्षणाचा वगैरे काही संबंध नाही आहे. आणि ह्याचं तर काय, ह्याला सुट्ट्या तर ह्याचा म्हणजे हेच आहे, ह्या ह्याने सगळ्यावरती क्लेम केलेलाच आहे. ह्याने बघावं तेव्हा ह्याला सुट्ट्या मिळतच असतात. सगळे डॉक्टर्स बिचारे म्हणजे सगळे चांगले लोकं मिळाले आहेत ह्यांना, सगळे ह्यांच्यासाठी सगळे ॲडजस्ट करतात, तर डॉक्टर्स पण ॲडजस्ट करतात. तर आता आहे तेरा ते वीस असं मध्येच, म्हणजे नवरात्र वगैरे पण नाही आहे त्या सुट्ट्यांमध्ये पण नाही, कारण नवरात्रीचा कंटेंट कसा मिस करणार ना, तो तर कॉन्टेंट आहे. असे दिवस चूज करायचे ज्या दिवशी असं, ज्या दिवसांमध्ये दुसरं काही कॉन्टेंट नाही आहे, म्हणजे सण उत्सव असं काही नाही आहे. आणि आज तर कहर केला या बाईने, तुम्ही बघितलं म्हणजे लिटरली हिच्याकडे काहीही नव्हतं टाकायला, मला वाटतं तेच पोट धरून बसली असेल. आणि त्या छच्छू आईचं पण काही कोणत्या मैत्रिणीचा काही समारंभ वगैरे काही नव्हता, तर ते पण कॉन्टेंट नाही मिळालं. किंवा अचानकच असा बिघडल्यामुळे आता आता काय टाकायचं म्हणून तो तीन मिनटाचा प्रमोशन व्हिडिओ हिने टाकला. असंच काहीतरी थुकपट्टी करून हिने तो अवॉर्ड मिळवलेला आहे. आणि पंधरा हजार दिले ते वेगळे आहे ना, आहे ना बचनी, आ आ आ पंधरा हजारच्या अवॉर्डसाठी पंधरा हजार देऊन अवॉर्ड घेतला आणि त्याच्यावर पन्नास हजार खर्च केला. येड्या राऊंड राऊंडची बोचना the बोचुमन आणि तो फनी the गुडप्या लोमत्या. सो मंडळी, that's it for the today's podcast. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसलामा.